परंतु यंदा पहिले चार टप्पेच नाहीये, फक्त पीक कापणी प्रयोगावर आधारित भरपाई मिळणार आहे. आता शेतकरी असा प्रश्न विचारतात की आमच्या शेतामध्ये सध्या पीकच उभं नाहीये. त्याचं महत्त्वाचं कारण म्हणजे नदी आणि ओढ्यांना पूर आल्यामुळं ते पुराचं पाणी शेतामध्ये शिरलं, अनेक भागांमध्ये पीकच वाहून गेलं, काही ठिकाणी पिकामध्ये आठ ते दहा दिवस पाणी साचून राहिलं, त्यामुळे पिकं सडली. मग या परिस्थितीमध्ये पीक विमा भरपाई मिळणार का असा प्रश्न अनेक शेतकऱ्यांनी विचारला. तर अशा शेतकऱ्यांना पीक कापणी प्रयोगाच्या आधारे भरपाई मिळणार आहे. यंदा म्हणजे कृषी विभाग जेव्हा काढणीच्या टप्प्यामध्ये म्हणजे हंगामाच्या शेवटी जेव्हा आपले पिकं काढणीला येतील त्या प्रत्येक पिकाचे पीक कापणी प्रयोग करतील आणि त्या पीक कापणी प्रयोगामध्ये जर समजा त्या मंडळातलं सरासरी उत्पादन हे गेल्या पाच वर्षातील जी सरासरी आहे त्याच्या तुलनेमध्ये जर कमी आलं तर शेतकऱ्यांना पीक विमा भरपाई मिळेल. पण त्यासाठी उत्पादन किमान तीस टक्क्यांपेक्षा जास्त कमी असायला पाहिजे. म्हणजे जर समजा सोयाबीन पीक आहे, त्या सोयाबीनची जर समजा सरासरी उत्पादकता दहा क्विंटल असेल तर किमान सात क्विंटल उत्पादन आलं तर ते शेतकरी मदतीस पात्र ठरू शकतील. पण त्यानंतर जेवढं उत्पादन कमी येईल तेवढं नुकसान भरपाई शेतकऱ्यांना मिळणार आहे. म्हणजे जर समजा पाच क्विंटलच उत्पादन आलं म्हणजेच पन्नास टक्क्यांपेक्षा उत्पादन घटलं तर शेतकऱ्यांना वरचे वीस टक्क्यांची नुकसान भरपाई मिळेल. आता पीक विमा योजनेमध्ये जे बदल केले त्या बदलामुळे शेतकऱ्यांना यंदा पीक विम्याचा आधार म्हणावा तसा मिळणारच नाहीये. जर सगळे ट्रिगर यंदा लागू झाले असते तर शेतकऱ्यांना तीन ते साडेतीन हजार कोटी रुपयांच्या दरम्यान मदत मिळाली असती असं काही अभ्यासकांचं म्हणणं आहे. आता ही मदत नंतरच्या टप्प्यामध्ये आणखीन देखील वाढली असती, परंतु सध्या जे काही क्षेत्र पुढे येतंय की म्हणजेच महसूल विभागानं जे पंचनामे केले त्यातून जे क्षेत्र पुढे येते, जे काही नुकसानाची पातळी पुढे येते त्यावरून हा अंदाज लावला जातोय. कदाचित हंगामाच्या शेवटी जेव्हा सगळं क्षेत्र नुकसानग्रस्त क्षेत्र पुढे येईल तेव्हा पीक विम्याची मदत नेमकी किती मिळाली असती त्याचा आकडा वाढू शकतो. परंतु
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
जर समजा पीक विमा योजना जुन्याप्रमाणे म्हणजे गेल्या वर्षीप्रमाणे राबवली असती तर यंदा शेतकऱ्यांना सरकारच्या मदतीसोबतच पीक विम्याचा देखील मोठ्या प्रमाणात आधार मिळाला असता. आता सरकारनं जे बावीसशे पंधरा कोटी रुपयांची मदत मंजूर केली आहे ती मदत देखील साडेआठ हजार रुपये प्रति हेक्टर याप्रमाणेच आहे. पण जर समजा पीक विमा योजनेमधले ट्रिगर स्थानिक नैसर्गिक आपत्ती किंवा हंगामातील प्रतिकूल परिस्थिती हे लागू असते, त्यातल्या त्या स्थानिक नैसर्गिक आपत्ती हा ट्रिगर लागू असता आणि जर समजा शेतकऱ्यांना वैयक्तिक पातळीवर जर नुकसान भरपाई देऊ केली असती आणि आत्ताच्या परिस्थितीत की जिथं काही भागांमध्ये पन्नास टक्के, काही भागांमध्ये सत्तर टक्के, काही ठिकाणी तर अक्षरशः शंभर टक्क्यांपर्यंत नुकसान आहे, त्या भागातील शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणात पीक विमा भरपाई मिळाली असती. परंतु सरकारनं योजना बदलल्यामुळं या संकटाच्या काळामध्ये पीक विम्याची भरपाई देखील शेतकऱ्यांना कमी मिळणार आहे. सरकारनं देखील जे काही अतिवृष्टीची मदत आहे ती खरीप दोन हजार चोवीस पेक्षा यंदाच्या हंगामात कमी केली आहे. दोन हेक्टरपर्यंतच मदत मिळणार आहे. तसंच कोरडवाहू पिकांसाठी साडेआठ हजार रुपये जशी की आता सरकारनं मदत मंजूर केली त्यानुसार बागायती पिकांना सतरा हजार आणि फळ पिकांना साडे बावीस हजार रुपये हेक्टरी मदत सरकार देणार आहे. यंदाच्या हंगामामध्ये अतिवृष्टीनं राज्यामध्ये अक्षरशः धुमाकूळ घातलाय. आतापर्यंत पंचवीस लाख हेक्टरवरील पिकांचं नुकसान झालंय असा महसूल विभागाचा अहवाल पुढे आलाय आणि हा अहवाल आहे जवळपास अठरा ते एकोणीस तारखेदरम्यानचा. मागच्या दोन चार दिवसांमध्ये जे नुकसान झालंय, जे क्षेत्र वाढलंय ते वेगळंच असेल. कदाचित हा आकडा जेव्हा पूर्ण पंचनामे होतील तेव्हा अठ्ठावीस ते तीस लाख हेक्टरपर्यंत जाऊ शकतो असा देखील अंदाज व्यक्त केला जातोय. एवढ्या मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांचं नुकसान होत असताना सरकारचे जे काही एन डी आर एफ आणि एस डी आर एफची मदत आहे ती कमीच दिली जाणार आहे. पीक विम्याची मदत ही मोठ्या प्रमाणात मिळाली असती. आता सरकारनं पीक विमा योजनेमधला जो बदल केला आणि त्याचा फटका आपल्या शेतकऱ्यांना जो बसतोय त्याविषयी तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.